नमस्कार, मी लाघवी सावंत. दुष्काळ आता रौद्र रूप धारण करू लागलाय आणि हा रौद्ररूपी दुष्काळ महाराष्ट्रात आता फूट पाडण्याच्या तयारीत असल्याचे चित्र आहे. कारण दुष्काळ आणि सततच्या पाणी टंचाईला कंटाळून सोलापूर जिल्ह्यातील जवळपास पंचेचाळीस गावांनी महाराष्ट्रातून बाहेर पडण्याची मानसिक तयारी केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मागणी करून सुद्धा सरकार, राजकीय नेते आणि लोकप्रतिनिधींना पाणी प्रश्न सोडवण्यात सातत्यानं अपयश आल्यानं आता मात्र मंगळवेढातील पंचेचाळीस गावांना शेजारच्या अर्थात कर्नाटकशी जोडण्याची मागणी ही गावं करू लागतायत.
दुष्काळामुळे महाराष्ट्र फुटीच्या वाटेवर. सोलापुरातील पंचेचाळीस गावं महाराष्ट्र सोडणार? गावकऱ्यांची गावं कर्नाटकशी जोडण्याची मागणी. सततच्या पाणी टंचाईनं त्रस्त ग्रामस्थ. राज्यकर्त्यांच्या नाकर्तेपणानं होरपळ. दुष्काळामुळे जुनी जखम पुन्हा ताजी. मंगळवेढ्याच्या नंदेश्वरमध्ये जमलेले हे पंचेचाळीस गावातील सरपंच, पदाधिकारी आणि प्रमुख शेतकरी. निव्वळ पावसावरती अवलंबून असणाऱ्या या गावावरती दुष्काळानं संकट ओढवलंय. हे संकट पहिल्यांदाच ओढवलंय असं नाही. निसर्गाची अवकृपा आणि राज्यकर्त्यांच्या निष्काळजीपणा या दुहेरी अन्यायानं ही पंचेचाळीस गावं दर एक दोन वर्षांनी दुष्काळ झळा सोसत असतात. पण आता त्यांच्या संयमाचा बांध फुटलाय. त्यामुळेच आम्हाला कोरडवाहूचा दर्जा द्या किंवा आमचं पालकत्व स्वीकारता येत नसेल तर जगण्यासाठी आम्हाला कर्नाटकमध्ये जोडा, अशा निर्वाणीचा इशाराच आता या गावकऱ्यांनी दिलाय. दुष्काळी स्थितीत पंचेचाळीस गावात दिवाळी साजरी न करण्याचाही ठराव एकमुखानं या बैठकीत करण्यात आलाय.
जणू काय मरण यातनातच आपण जगतोय असं वाटतंय. ह्या सरकारनं जर तीन महिन्यात जर आमचा कोरडवाहू शेतीचा जर आम्हाला पॅकेज जर यांनी जर नाही तरतूद केली तर आम्हाला वाटत नाही की आम्हाला इथं राहून आमचं पोट भरल. आम्ही स्थलांतर तर होऊ एक नसेल तर कर्नाटकला आमची गावं पंचेचाळीस जोडली तर आमच्या आमच्या पद्धतीनं आमचं आम्ही कसं जगायचं ते आमचं आम्ही ठरवू.
कधी काळी दुष्काळात गावासाठी स्वतःची धान्याची कोठारं मोकळी करणाऱ्या दामाजी पंतांची ही भूमी आणि ज्वारी उत्पादनासाठी उभ्या महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेल्या मंगळवेढ्यातील पंचेचाळीस गावांवर ही वेळ ओढवली आहे. निसर्गाच्या हुलकावणीप्रमाणेच राज्यकर्त्यांच्या कोरड्या आश्वासनांनी या गावांना पिण्याच्या पाण्यासाठी दरवर्षी भटकंती करावी लागते. गेल्या चाळीस वर्षांपासून प्रस्तावित नीरा भाटघर प्रकल्पाचं पाणी उमदीपर्यंत आणण्याची मागणी होतीये.
हे पाणी आणल्यास भाळवणी, आसबेवाडी, लवंगी, हाजापूर, पाटखुळ आदी गावांसह पंचेचाळीस गावांचा शेती आणि पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. पण ही मागणी पूर्ण होत नसल्यानं आणि यंदा कमी पाऊस पडल्यानं ऐन ऑक्टोबरमध्येच या पंचेचाळीस गावांची होरपळ सुरू झाली आहे. या भागातील नागरिकांना पाण्याच्या थेंबासाठी संघर्ष करावा लागतोय. त्यामुळेच आता त्यांच्या मनात महाराष्ट्र सोडण्याचे विचार येऊ लागलेत.
जर आम्हाला कोरडवाहू म्हणून दर्जा दिला, त्यामध्ये आम्हाला काय आमच्या सुविधा जी शासनाला द्यावं लागते ती द्यावं लागणार त्यांना. त्याच्यामुळं जर आमच्या या तीन महिन्यात आम्ही आम्ही दोन ठराव केले, या जर तीन महिन्यामध्ये जर कोरडवाहू म्हणून दर्जा नाही दिला या पंचेचाळीस गावाला तर तर आम्हाला तर आम्हाला तुमचं पालकत्व स्वीकारता येत नसेल आम आमचं तुम्हाला, तर आम्हाला कर्नाटकमध्ये जोडा कर्नाटकनं दुष्काळ जाहीर केलेला आहे.
दोन केंद्रीय मंत्री, तत्कालीन पालकमंत्री, खासदार, आमदार यांच्या निष्क्रियतेचा हा परिणाम आहे. या पंचेचाळीस गावांच्या पाणी प्रश्नावर आतापर्यंत माजी पाणी पुरवठा मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, माजी कृषी मंत्री शरद पवार, विद्यमान आमदार भारत भालके या नेत्यांची आश्वासनं मिळाली. मात्र अशा अनेक नेत्यांनी केवळ आश्वासनं देण्यापलीकडे काही केलं नाही. मंगळवेढा तालुक्यातील पंचेचाळीस गावं ही केंद्रीय गृहमंत्री राहिलेल्या सुशीलकुमार शिंदे यांच्या मतदारसंघातली. आपल्या मागणीचं गांभीर्य कळावं म्हणून यातील दहा गावांनी दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत मतदानावरती बहिष्कार टाकला. पण त्यानंतरही अनास्था कायम राहिली. सध्याचे खासदार शरद बनसोडे यांचंही दुर्लक्ष कायम आहे. त्यामुळे राज्यकर्त्यांच्या आश्वासनांचा नागरिकांना वीट आलाय.
लोकप्रतिनिधी अगोदर ढोबळे, आम्हाला जोपर्यंत कळते ती राष्ट्रवादी काँग्रेसचे ढोबळे सरांना निवडून दिलं तीन तीन वेळा.
बरं. हं. हं.
परत साळेसाहेब आले एक वेळा, आता भारत नाना भालके.
हं. हं. निवडणुकीच्या वेळेस मागे बहिष्कार पण टाकलेला तुम्ही लोकांनी.
होय, लोकसभेला त्यावेळेस बहिष्कार टाकला होता पस्तीस गावाने.
हं. पुन्हा आश्वासन मिळालं.
आश्वासन मिळालं, त्याची काही पूर्तता झालेली नाही.
हं.
कोट्यवधींचा निधी देऊन या गावांचा पाणी प्रश्न कायमचा सोडवला जाऊ शकतो. पण आघाडी किंवा सेना भाजप कोणत्याच सरकारला या गावांशी देणं घेणं नाहीये. सध्या मंत्री वेगवेगळ्या भागांचे दौरे करतायत, त्यामुळे त्यांनी या भागाचीही पाहणी करावी म्हणजे त्यांना मंगळवेढ्यातील दुष्काळाची दाहकता कळेल. पण लोकांचा जीव जातो आणि राजकारण्यांचा खेळ होतो, याचाच अनुभव हे ग्रामस्थ गेल्या अनेक वर्षांपासून घेत आहेत. त्यामुळे त्यांनी महाराष्ट्र सोडण्याची मानसिकता बनवण्याचं चित्र आहे.
इलेव्हन्थ आवरला एखादा इव्हेंट अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वी करणाऱ्या प्रत्येक वेळच्या सरकारला इथला दुष्काळ कायमस्वरूपी हटावा यासाठी प्रयत्न करता आला नाही, हे सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. म्हणूनच या पंचेचाळीस गावातील जनता आता आमची गावं थेट कर्नाटकला जोडा म्हणते, ही बाब राज्याच्या दृष्टीनं निश्चितच दुर्दैवाची म्हणावी लागेल. कॅमेरा पर्सन विनोदसह Rohit Patil, T V nine Marathi, Mangalvedha.
Mangalvedha तालुक्यातील पंचेचाळीस गावं कर्नाटकला जोडण्याची मागणी करतायत. गावकऱ्यांच्या या मागणीला तितकीच वास्तवतेची सुद्धा किनार आहे, कारण या भागातील लोकांना दुष्काळ त्यांच्या पाचवीलाच पुजल्याचं वाटतंय. त्यात यंदा पुन्हा एकदा पावसानं दडी मारली आहे आणि त्यामुळे इथल्या लोकांचं जगणं सुद्धा मुश्किल झालंय असंही बनतंय.
दुष्काळात धान्याची कोठारे गरिबांसाठी मोकळी करून देणाऱ्या संत दामाजींच्या भूमीत मात्र आता दुष्काळाची दाहकता वाढली आहे. वर्षानुवर्ष दुष्काळाशी सामना करणारी जनता आता मेटाकुटीस आली आहे. प्रशासन फारसं गांभीर्यानं इथल्या लोकांच्या प्रश्नाकडे पाहत नाही, म्हणून इथली जनता आता थेट आमचं पालकत्व स्वीकारता येत नसेल तर आमची गावं कर्नाटकाला जोडा अशी मागणी करते. काय आहेत मंगळवेढा तालुक्यातील या पंचेचाळीस गावांच्या समस्या, आपण पाहूयात.
मंगळवेढ्याच्या पंचेचाळीस गावांनी महाराष्ट्र सोडण्याचा इशारा दिल्यानं खळबळ माजली आहे. त्यामुळेच आम्ही थेट गावात जाऊन त्यांच्या मागचं तथ्य जाणण्याचा प्रयत्न केला. मंगळवेढा तालुका संपूर्ण राज्यासह देशभरात ज्वारीचा कोठार म्हणून प्रसिद्ध आहे. कमी पाण्यावर येणारं पीक, त्यातल्या त्यात सपाट भूभाग, यामुळे मोठ्या प्रमाणात इथं ज्वारीची लागवड केली जाते. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून पावसाच्या लहरीपणामुळे ज्वारी शेतीचं नियोजन चुकतंय. त्यामुळेच आता ज्वारी उत्पादक तालुक्याची ओळख सुद्धा पुसली जाते. नंदेश्वर गावचे गुरुलिंग दोलतडे यांच्या कित्येक पिढ्यांपासून त्यांच्या शेतात ज्वारीचं उत्पादन घेतलं जातं. यंदा मात्र मृगात टिपूस भरी पाऊस आला नाही. त्यानंतर दीड महिने पाऊस लांबला आणि ज्वारीची पेरणी झालीच नाही. यंदाच्या वर्षी गुरुलिंग शेत ओस पडलंय. गेल्या कित्येक वर्षांपासून निसर्ग या परिसरातल्या लोकांसोबत रडीचा डाव मांडतोय. ही काही एक दोघा जणांची अवस्था नाहीये किंवा फक्त नंदेश्वरमध्येच हे विदारक चित्र नाहीये, तर आजूबाजूच्या अनेक गावात अशीच परिस्थिती पाहायला मिळते.
अगोदर दीड महिना सप्टेंबरच्या अगोदर व्हायला पेरणी पेरणी व्हायला पाहिजे. म्हणजे श्रावण महिन्यात इथे पेरणी केली जाते. टोटल मंगळवारच्या काळा रानात पण श्रावण महिन्यात ज्वारी पेरली जाते. सध्या पाऊस नसल्यामुळे मंगळवेढ्यात बी नाही आणि इकडे आसपासच्या पंचेचाळीस गावात पण नाही पेरणी झाली.
दुष्काळामुळे ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती पूर्णतः कोलमडली आहे. शेतात काहीच न पिकल्यानं शेतकऱ्यांचं हे वर्ष वाया गेलंय. पुढील वर्षभराचं नियोजन सुद्धा चुकलंय. या चिंतेत शेतकऱ्याची झोपच उडाली आहे. पावसाच्या भरोशावर काळ्या आईची ओटी भरायची, मात्र पदरात काहीच पडत नाही. त्याउलट डोक्यावर कर्जाचा डोंगर वाढत जातोय. अशा स्थितीत गावात कामही मिळत नसल्यानं उदरनिर्वाहासाठी लोक गाव सोडून चालली आहेत.
ऊस म्हणजे आधी का पाऊस असल्यामुळं जाता म्हणजे इथं शेतात आपल्याला राबायला मिळत होतं आम्हाला.
हम्म, ऊसतोड करून हम्म.
मग आता पाऊस नसल्यामुळं आम्हाला ऊसाला जायचं भाग पडला. आम्हाला ऊस तोडीसाठी जायला लागतं.
म्हणजे ऊसतोडीसाठी शक्यतो या भागातले लोक ऊसतोड करत नव्हते ना आधी.
आधी जात नव्हते, मग आता पाऊस पाऊस नसल्यामुळं आम्हाला पर्यायच नाही.
हम्म, आता काय पर्याय नाही, नाईलाज आहेत.
नाविलाज म्हणजे जाता म्हणजे कुठं काय मिळेल आम्हाला कसलं म्हण हेच नाही.
हम्म.
पाऊस नसल्यामुळं
आता ही लोक कुठं गेली सगळे?
हे ऊसाला गेली.
सध्या राज्य सरकारनं जाहीर केलेल्या दुष्काळी तालुक्यात मंगळवेढा तालुक्याचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळे तालुक्यातील भीषण वास्तवाकडे सरकारचं लक्ष जाईल, पण नेहमीप्रमाणे कोरडी आश्वासनं किंवा मलमपट्टी न करता सिंचनाच्या प्रलंबित योजना पूर्ण करण्याकडे लक्ष देण्याची नितांत गरज आहे. तरच लोकांचं स्थलांतर आणि राज्य सोडण्याचा विचार थांबणार आहे. Rohit Patil, T V nine Marathi, Solapur.
पावसाअभावी मंगळवेढा तालुक्यातील बहुतांश भागातील शेतांमध्ये काहीच उगवलं नाहीये आणि त्यामुळे या परिसरात, या भागात जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न हा दिवसागणिक भीषण होत चाललाय. जिथं माणसाच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय तिथं जनावरं जगवायची कशी असा प्रश्न मात्र इथला बळीराजा, जगाचा पोशिंदा हा प्रश्न उपस्थित करताना दिसतोय. हे आहेत नंदेश्वर राजू हजारे. वर्षानुवर्ष पाऊस हुलकावणी देत असल्यानं हजारो कर्जाच्या खाईत सापडले होते. यातून सुटण्याकरता त्यांनी शेतीला जोडधंदा म्हणून दहा गायी खरेदी करून दूध विक्री सुरू केली. पण आज त्यांच्याकडे त्यातील एकही गाय नाहीये. कर्ज फेडण्याकरता घेतलेल्या गायींना चारा मिळणं मुश्किल झालंय आणि त्यामुळे मोठ्या आशेनं घेतलेल्या गायी त्यांना कवडीमोल किमतीत विकाव्या लागल्यात.
काय नाही, वैरण नसल्यामुळं, पाणी नसल्यामुळं चारा नाही उपलब्ध, काही नाही सध्या, त्याच्यामुळं बंद करून टाकले. दुधाचे भाव असे सरकार देत आहे.
हम्म. किती जनावरं विकली तुम्ही?
दु जवळजवळ दहा गाय विकलेत मी, विकून टाकले.
विकूनच टाकलं सगळं.
काय नाही, लाखाची गाय आणून तीसला आणि वीसला हजार रुपयाला दिली.
हम्म. का जगवणं कसं अवघड झालं?
काय जगवणं अवघड म्हणजे चारा उपलब्ध नाही, दुधाचे भाव असे देतात हे.
हम्म. हम्म.
दुधाचे भाव वाढवले तर इकडं संस्था चार चार तीन तीन महिने वाढवत नाही.
हम्म.
दुधाचे भाव सरकार जाहीर केलं तर हमी भाव इकडे मिळत नाही, ह्याच्यामुळं विकून टाकले सगळ्यांनी.
हम्म.
चारा उपलब्ध सध्या कुठंच नाही.
हम्म.
तालुक्यातील दक्षिण परिसरात जिकडे पाहाल तिकडे वाळवंट सदृश्य स्थिती निर्माण झाली आहे. ज्यांच्याकडे जनावर आहेत त्यांचं पाणी चाऱ्याअभावी अतोनात हाल होत आहेत. गाव सोडून आठ दहा किलोमीटर अंतरावर माळ रानावर जनावर चरण्याकरता घेऊन जावं लागतंय. या माळ रानावरच्या अक्षरशः जनावर नखा इतक्या वाळलेल्या गवतावर तुटून पडतायत. पण पुरेसा आहार मिळत नसल्यानं जनावरांनी दूध देणंच बंद केलंय.
लोक पिण्याच्या पाण्यासाठी कसाबसा गुजारा करतायत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं असलेलं पशुधन आता शेतकऱ्यांना जगवणं अवघड झालं आहे. कारण आपण बघाल की हे माळरान आहे आणि माळरानावरती मान्सूनच्या आधी थोडाफार जो पाऊस झाला होता त्या पावसामुळं अशा प्रकारे गवताची थोडीफार निर्मिती झाली होती, मात्र तेही आता गवत पार वाळून गेलेलं आहे. अशा प्रकारे माळरानावरती सोडून द्यायचं,
असं हा माळरान सोडून द्यायची मोकळी, काय खातील ते खातील,
हं. काय ते जनावरच खाणार, ते काय खायचं कुठेच दिसणार नाही आजूबाजूला.
जनावरच खाणार, कुठंच दिसणार नाही तुम्हाला.
का वेळ आली हो अशी सगळी?
पावसामुळं ना, पाऊस पडला नाही म्हणताना ही वेळ आली.
हं. आता आणखीन पुढचे दहा महिने घालायचे.
दहा महिने नव्ह, ही आता जवळजवळ जून जुलैपासून ही असलाच प्रश्न आहे.
आता लई दिवस झाला, दोन महिने झाला असं आहे, पाऊस नाही काय नाही.
पावसाचं पत्ता नाही,
हम्म. मध्येच तेवढा ज्वार त्या ह्याला मिरगाळा तेवढा झालेला, काहीच नाही.
त्याच्यानंतर काहीच नाही. आणि ते मिरगाच्या पावसावरती थोडंच तेवढं फार हिरवं झालं तेवढं त्याच्यावरती तेवढं.
हम्म, तेव तेवढंच.
सोलापूरच्या या पंचेचाळीस गावातला शेतकरी पूर्णतः पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. मात्र पावसाची अवकृपा ही कायमचीच या परिसरात पाहायला मिळते, वारंवार पाहायला मिळते आणि त्यामुळे शेती ही जगवायची कशी याकरता म्हणून बळीराजा सातत्यानं प्रयत्न करताना दिसतो, जीवाचा अक्षरशः रान करतो. तरी सुद्धा विहिरी खोदल्या जातात, हजारो फूट बोरवेल मारले जातात, पण पाणी काही लागतच नाहीये. जलस्रोत आटलाय की काय, संपलाय की काय अशी शक्यता या ठिकाणी निर्माण होतीये.
एक दोन वर्षाचा अपवाद सोडता मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागात नेहमीच पावसाची अवकृपा झाली. म्हैसाळ योजनेमधून पाणी आणण्याचा लोकप्रतिनिधींचा केवळ निवडणुकीचा मुद्दा बनला आणि सातत्यानं पाऊस हुलकावणी देत गेला. शेतकऱ्यांनी जीवाचा आकांत करत शेती जगवण्याची धडपड सुरू केली. नंदेश्वर गावच्या शिवाजी लोंढवेंनी मोलमजुरी करून पै पै जमवत शंभर फूट विहीर खोदली, पण तिला पाणी लागलंच नाही. यंदा.